त्या भाषणामध्ये आणि त्या सभेमध्ये फार मजेदार काही गोष्टी झाल्या. राम शिंदे साहेब माझ्या म्हणजे अजितदादांच्या आधी बोलत होते. ते म्हणले रोहित पवारांनी काहीच निधी नाही आणला, काहीच निधी नाही आणला, काहीच निधी नाही आणला. त्यानंतर अजितदादा बोलले, रोहित पवार जे आमदार आहेत त्यांनी या मतदारसंघामध्ये खूप निधी आणला, कारण का तो मी दिला होता, हे अजितदादांनी तिथं सांगितलं. म्हणजे त्यांच्या सभेला त्यांच्या सभेला आणि राम शिंदे साहेबांच्या प्रयत्नाला जर कुणी चुना लावला असेल तर तो तिथं अजितदादांनी आज तिथं लावलेला आपण सगळ्यांनी बघितलं. राम शिंदे साहेबांचं लोकांवर लक्ष नाही, इथल्या जनतेवर लक्ष नाही. करोना होता तेव्हा घरी ते लॉनवर पाणी देत बसले होते, झाडं जगवत होती बंगल्याची. जेव्हा लंपी रोग आला होता तेव्हा ते कुठं गायब झाले काय माहिती. त्यांना कदाचित असं वाटलं असेल लंपी आपल्याला होतो का काय, त्यांना कुणी सांगायला पाहिजे होतं माणसांना होत नाही. गायब झाले तेव्हा लोकांना मदतीला नाही आला. कांद्याचे भाव पडले तेव्हा तुम्ही गायब झाला. जेव्हा इथं असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, सामान्य व्यक्तीला पिण्याचं पाणी जेव्हा लागत होतं आणि तुमची सत्ता असताना सुद्धा तुम्ही टँकर तिथं लावता आले नाही. आम्हाला तिथं सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला भेदभाव न करता, कोण या धर्माचा, कोण त्या जातीचा, कोण कुठल्या पार्टीचा हे न बघता फक्त माणुसकी मनामध्ये ठेवून तिथं आपण पाणी देत होतो. आणि तुम्ही तेव्हा कुठं होता? तेव्हा तुम्हाला जनता दिसली नाही. दुधाचे भाव पडले तेव्हा तुम्हाला जनता दिसली नाही, पण तुम्ही माझ्यावर मात्र लक्ष तिथं देत होता. आणि काय म्हणला, रोहित पवार संघर्ष यात्रेमध्ये चालायला गेले होते, आठशे किलोमीटर चालले असं रोहित पवार म्हणतात. पण मला तरी असं वाटतं, असं राम शिंदे म्हणतात, रोहित पवार गाडीत बसायचे, पुढे गेले की उतरायचे, परत गाडीत बसायचे. वा रे पठ्या, मी किती चाललोय, कसं चाललोय हे लोकांना माहिती. त्याच्या मागचं कारण काय? रोहित पवारचं वजनच कमी नाही झालं. आता खोलामध्ये मी काय जात नाही, पण मला राम शिंदे साहेबांना सांगायचंय, अजितदादांनी सुद्धा संघर्ष यात्रेवर काहीतरी बोलले की माझं वजन कमी नाही झालं असं तुम्ही म्हणत आहात, पण माझ्या जनतेच्या आणि महाराष्ट्राच्या सामान्य लोकांच्या जनतेमध्ये जे माझं वजन वाढलंय ना, ते माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाचं आहे.